येवला शहरातील मुक्तीभूमी जवळून जाणाऱ्या नांदूर रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असून संबंधित प्रशासनाचे या रस्त्याकडे दुर्लक्ष होत असून खड्ड्यांमुळे ये जा करणाऱ्या नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतो. आता शाळा चालू झाल्या असून विद्यार्थ्यांना देखील अक्षरशः या खड्ड्यातून आपला मार्ग काढत शाळेत जाण्याची वेळ येत आहे. या खड्ड्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी देखील साचत असल्यानं खड्ड्यातून पाण्यातून मार्ग कसा काढावा असा प्रश्न आता प्रवास करणाऱ्या नागरिकांना उपस्थित झाला आहे. तरी संबंधित रस्त्याचं काम करावं अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.